आमच्याकडे तुम्ही म्हणताय तसे काही वेगळे उद्देश असू शकतात त्यांचे. त्यामुळं जेव्हा गणपती तोंडावर आलेला असताना मुंबई गोवा रस्ता पूर्ण करण्यात सरकारला पुन्हा सतत अपयश आलेलं आहे. सरकारचं नवीन टेंडर काढण्याचं धोरण आहे. जुने रस्ते आणि त्यांचं काम आणि त्यांची निगा राखणं यात सरकारला जास्त इंटरेस्ट नसतो, असं गेले 4 वर्षात 5 वर्षात बऱ्याच वेळेला आम्हा सगळ्यांच्या निदर्शनाला आलेलं आहे.
मंत्री आत्राम असं म्हणतायत की त्यांना प्रश्न विचारला गेला की अनेक जण शरद पवार गटामध्ये यायला इच्छुक आहेत, अनेक जण येत आहेत, तर ते म्हणतायत की स्वतः जयंत पाटीलच माझ्या संपर्कात आहेत, ते कधीही आमच्याकडे येऊ शकतात.
असं कोण म्हणतंय?
मंत्री आत्राम.
पाटील साहेब, असं चर्चा अशी आहे जोरात की अनेक जे आमदार आहेत, म्हणजे जे सोडून गेलेले आहे, त्यांच्या घरवापसीची ते लोक वाट पाहत आहे. असे किती आमदार तुमच्या संपर्कात आहे आणि अनेक लोक तुमच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करताय, मार्ग शोधत आहे की कशा प्रकारे जयंत पाटील आणि शरद पवारांना मध्ये संपर्क साधून पुन्हा पक्षात जात आहे?
नाही, असं आहे की त्यावर आता काही भाष्य केलं की मी वारंवार सांगतो की त्या आमदारांच्यावर परत दबाव येतो, त्यांच्यावर प्रेशर येतं. त्यामुळे निर्णय अंतिम झाल्याशिवाय अशाबद्दल भाष्य करणं हे सोयीचं नाही आहे सध्या.
कोल्हापूरपासून सुरू झालेलं ऑपरेशन आता पुढे कुठपर्यंत जाणार आहे?
जमेल तसं. आमचं काय, आमचा लहान पक्ष आहे, आम्ही काय फार आमच्याकडे हळूहळू काम चालू आहे.
पण
सर, सिंधुदुर्गातून एक महत्वाची गोष्ट बाब समोर येते. महाराजांचा पुतळा जो स्वतः पंतप्रधान महाराष्ट्रात येऊन त्यांनी उद्घाटन केलं होतं, तो पुतळा थेट पायापासूनच खाली पडलेला पाहायला मिळतोय.
एका वर्षभरात
वर्षभरातली ही घटना आहे, कसं पाहतात?
अत्यंत गंभीर आहे. महाराजांचा पुतळा बसवताना या सरकारने काळजी घेतली नाही. सरकार त्याला जबाबदार आहे. सरकारने केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते हा पुतळा उभारायचा एवढा उद्देश ठेवून इव्हेंट केली, पण मूळ महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं पुतळा उभारताना, त्याच्या बळकटीची, त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची, तिथल्या सगळ्या परिस्थितीची, याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे. मी नेहमी म्हणतो की हे सरकार इव्हेंट सरकार आहे, यांना कामाच्या दर्जाविषयी देणं घेणं नाही.
अनेक नवे रस्ते केलेले आहेत, त्यांच्या रस्त्यांना भेगा पडलेल्याची उदाहरणं आम्ही अनेक वेळा सांगितली. सरकार कामाच्या दर्जात इंटरेस्ट घेत नाही. कमिशन खाणे आणि कॉन्ट्रॅक्ट देणे, नवीन टेंडर काढणे याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार काही करत नाही. मोठमोठे हजारो कोटीचे रस्ते काढायचे आणि त्याच्या दर्जा अत्यंत सुमार दर्जाचं काम होत असताना त्याकडे दुर्लक्ष करायचं, हा अनुभव महाराष्ट्रात आहे. आता खुद्द महाराष्ट्राचा आणि भारताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत देखील यांनी असाच काहीतरी घोटाळा केलेला असणार आणि त्यामुळं हा पुतळा आज कोसळला किंवा तिथल्या परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही, याची जबाबदारी ही या महाराष्ट्र सरकारची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव वापरायचं, पण त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कोणतीही काळजी ह्या सरकारने घेतली नाही. महाराष्ट्रातला सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर श्रद्धा असणारा सर्व समाज आज या सरकारची निषेध करतोय असं मला वाटतं.
सर, काल कोयता गँगने पुण्यातल्या एका पोलीस निरीक्षकावरतीच हल्ला केलेला होता. कुठेतरी कायदा सुव्यवस्था राज्यातील ढासळली गेली का? कारण की सातत्याने महिला अत्याचार आणि महिला अत्याचारांना संरक्षित करणाऱ्या पोलिसांवरतीच आता थेट हल्ला होतोय.
काल पोलिसांच्यावर वार करण्याचं काम कोयता गँगच्या लोकांनी केलं. महाराष्ट्रामध्ये पोलिसांचं आता भीती राहिलेली नाही. पोलीस हे सरकारचे मिंदे झालेले आहेत आणि पोलीस कारवाई करायला कचरतात, हा आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांच्यात आलेला आहे. आणि सरकारी हस्तक्षेप पोलिसांच्या कामकाजामध्ये एवढा वाढलेला आहे की आता पोलीस वाट बघत असतात सरकारकडून काय निरोप येतोय त्याप्रमाणे आपण कारवाई करू, आणि त्यामुळं पोलीस हतबल झालेले आहेत. पोलिसांचा मोराल आज महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर कधी नव्हे एवढा लोवेस्ट लेव्हलला गेलेला आहे. या सरकारला पोलिसांची मानसिकता आणि पोलिसांचं आत्मबळ वाढवण्याचं कोणतंही काम करता आलेलं नाही आणि त्यामुळं गुन्हेगारच पोलिसांच्यावर आता हात टाकायला लागले. हे अत्यंत गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्था याच्या पूर्ण धज्जा उडलेल्या आहेत, हे आज पुन्हा एकदा समोर आलं.
जयंत पाटील साहेब, अजित पवार गटामध्ये जे त्यांची सहकारी गेली आहे, आता विधानसभेमध्ये त्यांचा मोठा पराभव होणार आहे, या भीतीने त्यांचा प्रयत्न आहे की कुठे ना कुठे आपण पुढच्या याच्यामध्ये निवडणूकमध्ये आमदार व्हावं, त्यासाठी.
मोठमोठ्या इव्हेंट जरी अलीकडच्या काळात त्यांच्या मतदारसंघात झाल्या तरी ती कृत्रिम गर्दी ही त्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयोगी ठरत नाही आणि त्यामुळं त्यांचा कल हा लोकप्रिय पक्षाकडे जाण्याचा आहे. आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्यांनी पूर्वी काम केल्यामुळं नैसर्गिकच त्यांना असं मनात वाटतं की आपण पुन्हा पवार साहेबांच्या आसऱ्याला जायला हरकत नाही. पण आमच्या पक्षाने याबाबतीत काही तसा विचार केलेला नाही.
पण चर्चा अशी आहे की पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातल्या आमदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे असं चर्चा आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातले आमदार तुमच्या जास्त संपर्कात आहे अशी पण माहिती आहे.
नाही, आता संपर्क फोनवर बोलणं यापेक्षा नक्की निर्णय कधी होतो याला जास्त महत्व आहे. त्यामुळं अशी मधली माहिती देणं तुम्हाला हे मला संयुक्तिक वाटत नाही.
सर, वडगाव शेरीमधल्या काही शासकीय कार्यक्रमांच्या उद्घाटनाच्या बॅनर पोस्टरवरती उपमुख्यमंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो गायब होते. फक्त अजित पवारांचा फोटो ठेवून संपूर्ण प्रशासकीय कामांचं उद्घाटन केलं जातं. त्याच्यावरती महायुतीमध्ये कुठेतरी चढाओढ निर्माण झाली की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे फोटो लावलेले नाहीत अशा पद्धतीने. खरं तर सातत्याने ते सांगतात की आमच्यात एकता आहे, महायुती एकत्रित लढणार.
माझ्या आमदारांनाच भाजपच्या ट्विट केले आणि त्यांना स्वतःच हे म्हटलेलं आहे की अशा पद्धतीने या ठिकाणी
जगदीश मुळीकांनी ट्विट केलंय.
याआधी पण अजित पवारांना काळे झेंडे दाखवले गेले होते भाजपला.
तिन्ही पक्षामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि तिघं एकमेकाशी स्पर्धा करण्याच्या मनस्थितीत सतत दिसतात. आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार पक्षाचे सदस्य तिथं आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी तो कार्यक्रम केला असेल. त्यामुळं तिथल्या भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे गटाला असं वाटत असेल की आपल्याला न विचारता कार्यक्रम होतोय, असे त्यांच्या समस्या अंतर्गत बऱ्याच ठिकाणी आहेत. त्यामुळं त्याची प्रतिक्रिया आपण मगाशी सांगितलं जशी काही ठिकाणी उमटते.
सर, महाविकास आघाडीची आज बैठक पुन्हा पार पडणार आहे का? महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा पेच अद्याप सुटलेला आहे का? काही चर्चा झाली तर
नाही, पेच सुटायला अजून बरेच दिवस आहेत, तुम्ही घाई करू नका.
मुंबईतल्या जागांवर चर्चा सुरू झाली असं समोर येत आहे.
आत्ताच चर्चा चालू झाली आहे. आज दुपारी 5 वाजता ते बसणार आहे असं मला कळलं. मुंबईतले तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसून त्याच्यावर चर्चा विचार विमर्श करतायत.
सर,
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, बराच वेळ लागणार आहे. हळूहळू सगळ्या गोष्टीचे स्पष्टीकरण येईल, तुम्ही घाई करू नका.
पाटील साहेब, तुम्ही म्हणता पाटील साहेब, पाटील साहेब.
किती जागांवरती तुमची उमेदवार देण्यासाठी तुम्ही तयारी करत आहात?
का किती ताकद आहे सध्या?
नाही, आता मुंबई प्रदेशच्या अध्यक्षा त्या कामात आहेत, त्या कालही चर्चेत गेलेल्या, आजही आमचे रवींद्र पवार आणि ते राखीताई जाधव चर्चेला जात आहेत, जितेंद्र आव्हाड साहेब चर्चेला जात आहेत. मला तपशील माहीत नाही.
पाटील साहेब, एक गोष्ट
सर, जितेंद्र आव्हाडांचाच एक
सातत्यानं
पाहायला मिळत आहेत की लोकसभा निवडणुकीमध्ये कमी जागा लढून जास्त जागा जिंकण्याचा दोन्ही पक्षांनी प्रयोग केला, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाने. यावेळेस ज्यांची जास्त जागा त्यांचाच मुख्यमंत्री होईल असा काही प्रस्ताव या महाविकास आघाडीच्या आधी चर्चा झाला आहे का? कारण मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाकडे हीच मागणी येते की आमची जास्त जागा असल्यामुळे मुख्यमंत्रीपद आम्हाला मिळावं.
असं आहे की एकतर मुख्यमंत्री पदाचं स्वप्न कुणालाच आता पडणं योग्य नाही. आधी सत्तेच्या पर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असणारं संख्याबळ सर्वांनी निवडून आणण्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला 170-180 जागा कशा निवडून येतील यासाठी आमच्या तिन्ही पक्षाचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळं प्रसारमाध्यमांनी वारंवार असे प्रश्न विचारणं थोडंसं टाळावं अशी आमची त्यांना विनंती आहे. कारण आमचं सगळं एकमत झालं, पूर्ण आघाडी झाली, त्यानंतर अजून बराच काळ आहे आणि निवडणूक घेण्याची सरकारची इच्छा दिसत नाही. सरकार थोडं घाबरले, कारण निवडणुका ते कधी पुढे ढकलतील.
तरी मुख्यमंत्री पदाच्या रेसमधनं बाहेर आहोत म्हणून ही भूमिका मान्य आहे का?
मान्य करणार मी कोण? त्यांनी अनाऊन्स केले, that is final.
Sir, दही हांडी को लेकर जानना चाहेंगे.
हा मराठीतच पहिला मी घेऊया. अजित पवारांना मगाशी अधिकाऱ्यांना प्रचंड झापलं. खरं तर सातत्यानं त्यांचे झापतानाचे व्हिडिओ किंवा नाराजीचे मोठ्या प्रमाणातले व्हिडिओ समोर येतात. तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघता? कारण अधिकाऱ्यांना कुठेतरी एक दबावात घेणं, त्यांच्यावर सातत्यानं भाष्य करणं, असे व्हिडिओ त्यांचे समोर येताना पाहायला मिळतात. आज तर आक्षेपार्ह शब्द.
रागवले ते मला नक्की माहीत नाही. तपशील माहीत असल्याशिवाय उगाच टिप्पणी करणं योग्य नाही आणि त्यामुळं ते आत्ता मला माहीत नाही नक्की काय कोणताही, मी बघितलाही नाही तो व्हिडिओ.
पाटील साहेब, तुम्ही शांत आणि मृदू स्वभावाचे आहात.
सर, जितेंद्र आव्हाडांचा एक व्हिडिओ.
महाविकास आघाडीमध्ये जेव्हा चर्चा होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वगळला तर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या दोन्ही पक्षामध्ये मुख्यमंत्री पदावर सध्या पैज लागले आहे की मला मिळाला पाहिजे, मला मिळाला पाहिजे. तुम्ही त्यामध्ये मध्यस्थी करताना त्यांची कधी समजूत घालता? कारण मुख्यमंत्री दोन्ही पक्षाला हवा आहे.
नाही, शिवसेना आणि काँग्रेस दोघेही आग्रही नाही आहेत. आम्ही आज जागा वाटप करतोय, त्यामुळं आमच्या तिन्ही पक्षात कुठेच चर्चा नाही. त्यामुळे तुमचा जो मनसुबा आहे <laughs> तो काही सध्या आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही की आमचं काय ठरलंय. त्यामुळे थोडे दिवस जाऊ देत, आमचं जागा वाटप व्यवस्थित होऊ देत, आम्ही त्यावेळी योग्य तो निर्णय करू.
सर, महिला सुरक्षेत.
सर, भाजप कर्नाटकमध्ये ऑपरेशन लोटस तयार करण्याचा प्रयत्नात आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे. काँग्रेसच्या एका कर्नाटकातील एका आमदारांनी म्हटले की मला 100 कोटींची ऑफर दिलेली आहे. अशा अनेक आमदारांना आता ऑफर यायला लागले. कर्नाटकात सुद्धा असं काय होऊ शकते ऑपरेशन लोटस, आणि तुम्ही याकडे कसं बघता?
100 कोटी
असा थेट आरोप आमदारच सांगतात.
डबल डबल रेट आहे, डबल रेट, डबल रेट, इकडे 50 तिकडे 100.
वाढलेला दिसतोय तर. पण असा होणं योग्य नाही. एकदा निवडून आली, निवडणूक झाली की पक्ष फोडणे ह्यालाच महाराष्ट्र चिडलेला आहे. याचमुळं महाराष्ट्रात दोन पक्ष फोडले, याची सजा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातली जनता करणार आहे. लोक वाट बघतायत निवडणूक होण्याची आणि त्यामुळं घाबरून जाऊन सरकारने तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे, उघडलेलं नाही, काढून ठेवलेलं आहे. कारण सरकारला आता कळेना झाले की लोकांचं मन कसं जिंकायचं. पण जो बूंद से जाती है वो हौद से नहीं आती, असला प्रकार महाराष्ट्रात होईल. कितीही प्रयत्न केले तरी ही पक्षफोडी आहे ना, ती भारतीय जनतेला आवडत नाही. आज भारतीय जनता पक्ष 400 पार करणार होता, तो एकदम 240 वर येण्याची कारणं काय आहेत? तर ती पक्षफोडी हे एक त्यातलं कारण आहे. अनेक कारण आहेत, पण पक्षफोडी हे एक कारण आहे.
सर, जितेंद्र आव्हाड यांचा एक सध्या ऑडिओ क्लिप ट्विटरवरती व्हायरल झालेली आहे.
सर, जानना चाहेंगे कल भारतीय ऑडियो क्लिप
ती जुनी आहे, फार जुनी आहे.
हा, ती जुनी जरी असली तरी सुद्धा विषय असा आहे की महिलांच्या अत्याचार आणि महिलांच्या सुरक्षेबाबत जेव्हा राष्ट्रवादी पक्षाचे इतर नेते बोलतात, त्या ऑडिओ क्लिपमध्ये जो संवाद आहे त्याच्यावरती आता SITची स्थापना करावी, त्याची चौकशी करावी अशी मागणी केली जाते.
असं आहे की जितेंद्र आव्हाड ही जी क्लिप आहे ती आमचा पक्ष एकत्रित असताना काही वर्षापूर्वीची आहे, पण ज्यांनी कष्ट घेऊन ही क्लिप शोधून काढली त्यांचं कौतुक आहे की आमच्या सगळ्या जुन्या हिस्ट्र्या हुडकून काढण्याचं काम काही लोकांना कॉन्ट्रॅक्टनं दिलेलं दिसतंय. तर त्या जुन्या क्लिप आहेत, शिळ्या कढीला ऊत आणण्याचा हा प्रकार आहे, त्यात कोणतेही तथ्य नाहीये आणि ती क्लिप खरी आहे का खोटी आहे हाही प्रश्नच आहे. त्यामुळे याच्यावर वायफळ वेळ घालवण्याची गरज नाही.
सर, जानना चाहेंगे भारतीय जनता पार्टी की तरफ से कल जाम्बोली मैदान में एक अफजल खान का नाटक पेश किया जाएगा, तो कहीं ना कहीं ये उद्धव ठाकरे गुट से जुड़े हुए लोग, खासतौर पे आप भी, क्या ये घेरने की कोशिश की जा रही है अब्दाली, अफजल खान, क्या कहना चाहेंगे?
भाजप अफजल खान
जी, वो पूरा नाटक प्रस्तुत करेंगे।
के समर्थन में नाटक है.
ऑब्वियसली शिवाजी महाराज और उनका नाटक प्रस्तुत करेगी, लेकिन वर्दी में।
हाँ, वो तो नाटक है, वो पूरी ये जो हकीकत है वो नाटक के माध्यम से वो बताते हैं, कोई किसी को हर्ज होने की आवश्यकता नहीं है.
जी सर, इसी तर्ज पे अगला सवाल होगा कि उद्धव ठाकरे गुट और बाकी लोगों से मुस्लिम समुदाय को बहुत ज़्यादा अपेक्षाएं हैं कि उनको वोट मिले, और उसके बाद अब बहुत सारे मुस्लिम समुदाय सामने आ रहे हैं जिनका कहना है कि पक्ष को अगर वोट दिए गए हैं तो उनके लिए कुछ किया जाना चाहिए। आप भी उनके साथ हैं, तो ऐसे में आपकी तरफ से क्या प्रतिक्रिया होगी?
नहीं, हम ये मानते हैं कि सारे समुदायों को मदद होने की आवश्यकता है. हमारी आने वाले मैनिफेस्टो में ये सारी चीजों के बारे में हम आवश्यक एक दूसरे से बातचीत करके मैनिफेस्टो में आवश्यक वो तरतूद कर देंगे.
सर, कल कांग्रेस की तरफ से कहा गया था, नाना जी ने कहा था कि जिस तरह से दल बदल कानून को लेकर सुप्रीम कोर्ट में बातें चल रही हैं, आने वाले समय में महायुति में कोई बड़ा फेरबदल होगा और यही कारण है कि देवेंद्र फडणवीस ने अब अपने हाथ खड़े कर दिए हैं. क्या प्रतिक्रिया होगी सर? देवेंद्र फडणवीस ने अपने हाथ खड़े कर दिए हैं, अब कहीं ना कहीं महायुति में आने वाले कुछ महीनों में कुछ बड़ा होने वाला है.
मुझे कोई जानकारी नहीं है.
सर, एक प्रश्न आहे मुंबई गोवा महामार्गाचा. सुनील तटकरे साहेब जे तुमच्या पक्षात होते आणि फुटून गेलेले आहेत, आदिती तटकरेजी, त्यांचा मुलगा, हे तीन मोठे नेते तुमच्या पक्षात होते आणि मग ते भाजपकडे गेलेले आहेत, ते प्रगती होणार. पण मुंबई गोवा महामार्गाचा विषय काय पुढे गेलेला नाही. तसेच घाणेरडे रस्ते, पावसाळ्यात लोकांना त्रास होतो. सर, लोकांनी काय करायचं की तुमच्या पक्षातून लोकांनी अपेक्षा काय ठेवायची की तुम्ही?